हे जे सरकार आहे ते नुसतं पैसा खातात. हे शेतकरी गरीब, जर शेतकरी जगला तर आपण जगू.
कोण म्हणतो का तुम्ही लग्न करता फलाने करता, मग त्याची टाका पोरापुरी आम्ही. मग याला मंत्री केला कोणा? अरे याला सभेत आणलं पाहिजे, आणलं पाहिजे असे मंत्री याला.
कर्ज मजूर झालं पाहिजे लोकांचं पगाराचं. दारू बंदी, भावशिंग पुरा लाल माती बंद झालीच पाहिजे. माझे पैसे नाही भेटणार अजून.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेमार्फत चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. या चक्काजामच्या अंतर्गत दिव्यांग आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, यांच्याकडनं हे सगळ्या प्रश्नांवरती बच्चू कडू चक्काजाम छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात करतायत. त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांना काय वाटतंय, अनेक प्रश्नावरती आपण बोलूयात. आज चक्काजाम आंदोलन आहे, हे कशाच्या माध्यमातून केलंय आणि कशामुळे आंदोलन आहे?
आजचं आंदोलन आहे ना, ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आहे, दिव्यांग बांधवांसाठी आहे, त्यांचे मानधन वाढलं पाहिजे. हे जे सरकार आहे ते नुसतं पैसा खातात. हे शेतकरी गरीब, जर शेतकरी जगला तर आपण जगू. शेतकरी त्यांच्यावर एवढी आत्महत्या करण्याची वेळ येते, कर्जमाफी होत नाहीये, त्याच्यामुळे हे बच्चू भाऊच्या नेतृत्वातून आम्ही सगळे आलेलो आहे की शेतकऱ्यांना पण न्याय मिळाला पाहिजे, दिव्यांगांना पण न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आलेलो आहे.
यासाठी काका काय सांगाल, कशामुळे आंदोलन आहे?
हे कर्ज माफ आपले शेतकरी, हे शेतकऱ्याला आत्महत्या करून कर्ज बदल झाले तर त्याच्याकरता हे हिंदू बाबा, हे अपंग लोक याची पगार वाढले पाहिजे, 6,000 रुपये झाले पाहिजेत, याच्याकरता.
शेतकरी कर्ज माफी,
आता किती पगार आहे?
हा, आता 1,500 आहे, 1,500 आहे आता.
आता किती आहे?
हे पुरत नाही रे, काम होत नाही.
1,000 वाढ झाली त्याच्या आता आमचे 6,000 रुपये मानधन झालं पाहिजे, ही मागणी. आमचं 2,500 मध्ये काही भागत नाही दिव्यांग लोकांचं.
यासाठी मग चक्काजाम केलं.
हा, याच्यासाठी पण चक्का.
बच्चू कडू करतील असं वाटतं का?
हा,
बच्चू कडू करतील असं वाटतं?
हो, आम्हाला त्यांचा 100% विश्वास आहे. त्यांनी अवघ्या आत्ताच 1,000 रुपयांची वाढ केली.
6 पाहिजे ना.
हा. आणि
आता इतकं पगार वाढून त्यांचं आंदोलन करतो करू, आम्हाला भरोसा आहे.
आणि आमचं बच्चू भाऊ मुळेच इथपर्यंत 8,000 पर्यंत आम्ही आलेलो आहे आतापर्यंत.
तो माणूस स्वतः जीवाला बी पाहत नाही, मारायला बी पेत नाही तो माणूस. करण म्हणे करण, त्याच्याकरता आम्ही इतकं मरमर करतो. चालू किती पाण्यात तरी आम्ही उठणार नाही. तर आमचा मायबाप तोच आहे.
बच्चू कडूवर तुमचा विश्वास आहे?
लई विश्वास आहे, मग 100% विश्वास आहे.
100% विश्वास आहे.
नेमकं शेतकरी इतकी आत्महत्या करून हे सरकारनं आश्वासन करू नाही करते बापा. काय ते कोण म्हणतो का तुम्ही लग्न करता फलाने करता, मग त्याची टाका पोरापुरी आम्ही. मग
या सरकारच्या शेतकऱ्यांकडे आणि गोरगरिबांकडे लक्ष.
आताचे कृषी मंत्री म्हणले शेतकरी लग्न करतो आमच्या.
हा, मग त्याला टाका पोरा आम्ही.
बिगर लग्नाचं ठेका असं कुठे चालतं असतं का? असं कोणा मंत्री हो?
नाही नाही, ते तर आता रमी गेम खेळले विधानसभेत, त्याच्यामुळे वाद सुटला, त्यांचा राजीनामा मागतायत.
मग काय समजलं पाहिजे याला. मग याला मंत्री केला कोणा? अरे याला सेवेत आणलं पाहिजे, आणलं पाहिजे असे मंत्री याला सोडलं नाही पाहिजे. आमच्या गरिबाचे काय आहे शेतकऱ्याची, शेतकऱ्याला मालाला भाव नाही, काय आला काही नाही. हे कर्ज बाजार होता, आम्ही कर्ज माफ करत नाही, काही नाही. काय सरकार आम्ही लग्न लुग्न हे असं अवघड काम केले सरकारनं. आज स्वतंत्र दिलं काय करत, सातबारा कोरा करू म्हणे. आमचे बोट घेतले, सातबारा कोरा करता नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची मागणी कर्ज मजूर झालं पाहिजे, लोकांचं पगाराचं, दारू बंदी, वाशिम पुरा लाल माती बंद झालीच पाहिजे, दारू बंदी झालीच पाहिजे.
दारूबंदी प्रश्न आहे,
लेव लेव घराचे नाश चालले, दारू बंद झालीच पाहिजे. आणि का सरकारचे शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे.
माफ झालं पण सरकार करू म्हणते, पण वेळ आल्यावर करू, योग्य वेळ आल्यावर.
नाही आज आता झालं तर पाहिजे, सरकाराचं कर्ज माफ झालंच पाहिजे, माफ झालंच पाहिजे.
आता बच्चू कडू मागणी पूर्ण करते, मागणी मांडते असं वाटतं का?
बच्चू कडू भाऊना माफ केलंच पाहिजे.
सर्व शेतकरी दिव्यांग शेतमजूर
ते मागणी मांडते, ते सरकारमध्ये नाहीत पण मागणी मांडते.
हा, मग बोलतात ना सरकाराला.
मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. येणारा काळ आपल्या सर्वांसाठी बच्चू कडूच्या उभे राहिलो तर आपला येणारा काळ हा अतिशय
हा, आणि हे पगार पाणी आणि 10 बायाची 6,000 रुपये पगार झालीच पाहिजे.
आता किती आहे?
आणि या ठिकाणी आपला जो 1000 रुपयाचा जो पगार या ठिकाणी आपल्या दिव्यांग बांधवांचा वाढलेला आहे, त्याचा आनंद उत्सव आपण या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत.
आता हे 1,500. आता आम्हाला काय लोकांनी काय नाही, काय नाही. आम्ही झोपड्यात राहतो, आम्हाला घर नाही दार नाहीये. मला घर नाही दार नाहीये, मी झोपड्यात राहते, किरायना राहते.
सरकारने आधार द्यावा.
सरकारनं आधार द्यावा आणि आम्हाला म्हाताऱ्या माणसाला पगार चालू करावा.
या ठिकाणी आपण सर्व
माझे पैसे नाही भेटणार अजून. 2020 मध्ये भरलेली फाईल आहे, तो अजून मला दिले नाही पैसे, अजून भेटलेच नाही.
या नात्यानं आपल्याला पाठीमागे उभं राहायचंय.
कधी भेटते?
येणारे सरकार आहे, शेतकऱ्याला अतिशय खालच्या पायरीवरती आपल्याला आहे.
काय माहित आता कधी भेटत आहेत. अशी आशा आहे आमची, बच्चू भाऊ जर आले तर आमचे पैसे भेटते असा विश्वास धरून आलो.
तुमच्या अंगावरचे कपडे आमचे आहे,
बच्चू कडूवर विश्वास आहे
हो.
तुमच्या बहिणीला पगार आम्ही चालू करतो.
ह्या लोकांचा बच्चू कडू यांच्यावर विश्वास आहे. 1,500 आता पगार भेटतो, तो 6,000 व्हावा अशी त्यांची मागणी आहे आणि आम्हाला आधार द्यावा सरकारने. आणि आम्ही सरकारवरती म्हणजे बच्चू कडूच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे मागणी करतो आणि आमचा बच्चू कडूवर आमचा विश्वास आहे असे लोकांनी सांगितलं. आणि कृषी मंत्र्यावर नाराजी व्यक्त केली की ते असे कसे आहेत की आम्ही लग्न लावतो वगैरे बोलतात, आमच्यावर कित्येक शेतकऱ्यांनी आत्महत्या वेळ आली असे ते बोलतात. गणेश पोकळे, छत्रपती संभाजीनगर, क्रांती चौक.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.